मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात भीषण अपघातांची मालिका सुरू आहे. पुणे मुंबई महामार्ग असो किंवा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, दोन्ही महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अवघ्या 2 दिवसांपूर्वी बुलढाण्यात एसटी बस आणि बोलेरो कारमध्ये भीषण अपघात झाला, ज्यात 24 जण जखमी झाले तर 5 लोकांना आपला जीव गमवावा लागला. अपघातांची ही मालिका थांबता थांबत नाहीये. नांदेडमध्ये 8 शेतमजुरांना घेऊन जाणारा tractor थेट विहिरीत कोसळलाय. यात 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. नेमका हा अपघात कसा झाला हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. आलेगाव nanded जिल्ह्यातील एक छोटं खेडेगाव. याच खेड्यातील रहिवासी असलेले दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढण्याचे काम चालू होते. मात्र या कामासाठी त्यांना शेतमजुरांची गरज लागत होती. त्यावेळी नागेश आवटे हा शेतमजूर 8 स्त्रियांना घेऊन दगडू शिंदे यांच्या शेताकडे निघाला होता. मात्र आलेगाव परिसरात आदल्या दिवशी रात्री झालेल्या पावसामुळे रानात चांगला चिखल झाला होता. मात्र या चिखलाचा थोडाही अंदाज नागेशला आला नाही. त्याचं tractor वरचं पूर्ण नियंत्रण सुटलं आणि tractor च्या ट्रॉलीमध्ये बसलेल्या शेतमजुरांसह tractor थेट विहिरीत कोसळला. मात्र विहिरीत जास्त प्रमाणात गाळ असल्याने tractor गाळात फसला. विहिरीत tractor पडल्याची बातमी गावात गेल्यानंतर गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. घटनास्थळी दाखल झालेल्या गावकऱ्यांमधील पूर्बाजी सरोदे यांनी 2 महिलांना बाहेर काढलं. मात्र त्यांची पत्नी या अपघातात मृत्युमुखी पडली. सरोदे यांनी सांगितलं की मी 2 महिलांना वाचवलं, मात्र माझी पत्नी विहिरीत आहे. मी सकाळी गावाकडून आलो होतो. मी समोर आलो आणि tractor पाठीमागून आला. आरडाओरड झाल्यानंतर मी विहिरीजवळ आलो. विहिरीत 11 लोक पडले होते, त्यात माझी पत्नी सुद्धा आहे. tractor पलटी झाला आणि विहिरीत पडला. आम्ही सगळे दगडू शिंदे यांच्या शेतात कामासाठी आलो होतो. मात्र आम्ही इथे पोहोचण्या अगोदर ड्रायव्हर tractor सोडून पळून गेला होता, असं त्यांनी सांगितलं. या सर्व घटनेनंतर घटनास्थळी मृतांच्या नातेवाईकांची एकच गर्दी जमली आणि सर्वांनी टाहो फोडला. या भीषण अपघातानंतर गावात भयान शांतता होती. मात्र या अपघातात जखमी झालेल्या तिघांना वाचवण्यात यश आले. जखमी झालेल्या पूर्वाबाई कांबळे, पार्वती पुराण, सटवाजी जाधव यांना ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून वाचवलं. या अपघातात एकाच घरातील 2 सख्या सुनांचा म्हणजे सख्या जावांचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे धुरपता सटवाजी जाधव आणि सिमरन संतोष कांबळे या 2 मुली याच गावच्या राहणाऱ्या. सिमरन आणि धुरपता यांचा महिन्याभरापूर्वीच विवाह जमला होता. मे महिन्यात त्यांच्या विवाहाची तारीख निघणार होती. मात्र लग्नाला पैसे लागणार म्हणून या दोघी पण घरात हातभार लावण्यासाठी आई वडिलांसोबत शेतमजुरी करत होत्या. मात्र झालेल्या अपघातात धुरपता आणि सिमरन या दोघींचं निधन झाल्याने कांबळे आणि जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामध्ये कुणी आपली आई गमावली तर कुणी पत्नी. या घटनेत आपली पत्नी मृत्यू पावलेल्या एका व्यक्तीने सांगितलं की माझ्या पत्नीचं आणि माझं सकाळीच बोलणं झालं होतं. मी रात्रभर हळद शिजवण्याचे काम करून घरी परतलो होतो. पत्नी मला म्हणाली होती तुम्ही पुढे जा, मी दुपारी 1 वाजता येते. मात्र ती परतलीच नाही.
तरी या अपघातात आपली आई गमावणाऱ्या कृष्णा राऊत यांनी सांगितलं, मला डॉक्टर व्हायचं होतं आणि माझ्या आईला खुश करायचं होतं. माझी आई मला नेहमी म्हणायची माणसाने चांगलं राहावं, पण फक्त 150 रुपये कमवण्यासाठी माझ्या आईचा बळी गेला. या त्याच्या शब्दानंतर तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. या भीषण अपघातात मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर करण्यात आले आहे. अपघातात काही महिलांचा मृत्यू झाल्याची घटना दुर्दैवी आहे अशी भावना व्यक्त करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या घटनेवर शोक व्यक्त केला. मोदी म्हणाले, nanded येथे अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल कळल्यानंतर दुःख झालं. या अपघातात ज्यांनी आपले प्रियजन गमावले आहेत त्यांच्याप्रती माझी शोक संवेदना आहेत. जखमी लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. या घटनेतील पीडितांना स्थानिक प्रशासन मदत करणार आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदतीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची मदत दिली जाईल, तर जखमींना 50,000 रुपयांची मदत देण्याचं आश्वासन नरेंद्र मोदी यांनी दिलं. मात्र या सर्व घटनेनंतर nanded आणि आलेगाव परिसरामध्ये मोठी शोककळा पसरली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.